बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. तसंच राखी बांधून झाल्यावर भाऊ देखील बहिणीला तिचं रक्षण करण्याचं वचन देतो. पण भाऊ बहिणीच्या अखंड प्रेमाचा साक्षीदार असलेल्या रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाच्या हातावर जेव्हा राखी बांधते तेव्हा ती त्या राखीच्या धाग्याच्या तीन गाठी बांधते. पण राखीच्या धाग्याच्या तीन गाठी का बांधल्या जातात, यामागे नेमकं काय कारण आहे, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बहीण भावातील प्रेम वृद्धिंगत करण्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाला राखी बांधण्याआधी ओवाळणीचं ताट तयार करते. यामध्ये सुपारी, सोन्याची अंगठी, गंध, राखी आणि भावाला भरवण्यासाठी पेढासुद्धा असतो. त्यानंतर बहीण पाट समोर ठेवून त्यावर भावाला बसायला सांगते. मग भाऊरायाला गंध लावला जातो, त्याला ओवाळलं जातं आणि अखेर राखी बांधली जाते. पण बांधलेली राखी सुटू नये म्हणून आणि ऋणानुबंध घट्ट व्हावेत म्हणून बहीण राखीच्या धाग्याच्या तीन घट्ट गाठी बांधते. परंतु धाग्याची गाठ सुटू नये एवढंच यामागं कारण आहे का, तर नाही. खरं तर शास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना त्या तीन गाठी बांधणं आवश्यक असतं, कारण त्या प्रत्येक गाठीचं स्वतःचं एक महत्त्व असून त्या तीन गाठी बांधणं हे शुभ मानलं जातं. यामागं इतरही काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे या तीन गाठींचा संबंध हा त्रिदेवांशी लावला जातो. त्रिदेव कोणते, तर ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं स्मरण करून धाग्याच्या तीन गाठी बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचंही रक्षण करावं, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचं स्मरण करून रक्षाबंधनाला राखी बांधत असताना धाग्याच्या तीन गाठी बांधाव्यात असं सांगितलं जातं. यामागं आणखीन एक कारण असं सांगितलं जातं की राखी बांधताना पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ स्वतःच्या म्हणजेच बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात प्रेम आणि गोडवा आणण्यासाठी असते. या सर्व कारणामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या मनगटावर राखी बांधताना धाग्याच्या तीन गाठी बांधल्या जातात. त्यामुळं आपल्या लाडक्या भावाला राखी बांधताना त्याला दीर्घायुष्य लाभावं आणि त्याच्या जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला राखी बांधताना या तीन गाठींचं महत्त्व जरूर लक्षात ठेवावं. आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.